आजचा अभंग आहे मजसवे नको चेष्टा, नव्हे साळी काही कोष्टा, बैस सांडोनी दिमाख, जाय काळे करी मुख, येथे न सरे चार, हीण आणिक व्यापार, तुका विष्णुदास, रस जाणितो निरस. याचा अर्थ आहे, अरे दुर्जना, माझ्याशी अशी भलती चेष्टा करू नकोस. मी काही साळी कोष्ट्यासारखा सामान्य नाही. अरे गर्व करू नकोस, निवांत बस, नाहीतर इथून निघून जा. येथे कोणताही हीनपणा, वाईट आचार चालणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही विष्णुदास आहोत. आम्ही सरस काय आणि निरस काय हे जाणतो. संत तुकाराम महाराज भंडाऱ्यावर एकांतात बसून भजन करीत असताना एका दुर्जनाने त्यांच्या भजनात व्यत्यय आणून त्यांची चेष्टा व निंदा केली. त्याला उद्देशून हा अभंग आहे. वैष्णवांचे चित्त कोणीही विचलित करू शकत नाहीत, कारण त्यांनी भगवंतांच्या चरणांचा आश्रय घेतला आहे. त्यामुळे ते काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे जाणतात. त्यांना इतराकडून मार्गदर्शन घेण्याची गरजच राहत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्याकार्यव्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुम इहार्हसि. अर्थात मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. वैष्णव भगवंतांच्या गीता भागवतमध्ये दिलेले आदेश तंतोतंत पालन करतो. त्यामुळे ते सामान्य माणसासारखे दिसत असले तरी असामान्य अशा हरिभक्तीच्या मार्गावर स्थित आहेत, म्हणून ते इतरापेक्षा वेगळे आहेत. यासाठी अशा हरिभक्तांची चेष्टा अथवा निंदा करू नये असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. जय हरी विठ्ठल.